एका शेतकऱ्याला दोन मुली होत्या. दोन्ही मुलीचं लग्न केलं. एक मुलगी कुंभाराला दिली आणि एक मुलगी शेतकऱ्याला दिली. काही दिवसानंतर तो शेतकरी आपल्या मुलींना भेटायला गेला. पहिल्यांदा कुंभाराच्या घरी गेला. कुंभाराच्या घरी गेल्यानंतर मुलगी म्हणाली, बाबा, देवाकडे ही प्रार्थना करा की यावर्षी पाऊस कमी पडला पाहिजे, कारण पाऊस कमी झाला तर चिखल कमी होईल आणि आम्हाला खूप सारी मडकी बनवता येतील आणि त्यातून आम्हाला खूप सारा फायदा मिळेल. तेव्हा शेतकरी म्हणाला, हो. त्यानंतर तो आपल्या दुसऱ्या मुलीकडे गेला. दुसरी मुलगी शेतामध्ये काम करत होती. ती वडिलांना पाहून म्हणाली, बाबा, तुम्ही देवाकडे ही प्रार्थना करा की यावर्षी खूप सारा पाऊस पडला पाहिजे, कारण आम्ही शेतामध्ये खूप सारी पेरणी केली आहे. पाऊस भरपूर पडला तर खूप सारा फायदा होईल. तेव्हा शेतकरी म्हणाला, हो, मी देवाकडे हीच प्रार्थना करीन. आणि तो शेतकरी आपल्या घरी आला. घरी आल्यानंतर तो रात्रभर विचार करत होता की देवाकडे कोणती प्रार्थना करायची. तो सकाळी लवकर उठला आणि आपल्या दोन्ही मुलींना बोलवून घेतलं. कुंभार मुलीला म्हणाला, यावर्षी पाऊस कमी पडला तरी तुझा खूप सारा फायदा होईल, त्यातील तू थोडं पैसे शेतकरी मुलीला दे. आणि शेतकरी मुलीला म्हणाला, खूप सारा पाऊस पडला तर त्यातील तू थोडं.